घडामोडी वर्षभर झाल्यात, काय आव्हान होते?
खूप मोठं आव्हान होतं कुटुंबाला. एकतर ही घटना एवढी गंभी मोठी होती, कारण का ह्याची उणीव म्हणजे इतकी भयानक आहे, इतकी ह्याची पोकळी झालेली तयार कुटुंबामध्ये, त्याच्यामध्ये सर्व समाज घटकांचा एवढा मोठ्या प्रमाणात समावेश आहे, त्यामुळं कुठंतरी आम्ही लढू शकतो आहे. परंतु आम्हाला कायमस्वरूपी लढण्यासाठी कायमची साथ ही तुमच्यासहित सगळ्या लोकांची अपेक्षित आहे, अपेक्षित होती आणि दिलेली पण आहे. परंतु कुटुंबाला आव्हान असे आहेत की म्हणजे जी उणीव आहे आम्हाला, जे आमचा कुटुंब प्रमुख आज आमच्यात नाही, ते शब्दात व्यक्त होणं किंवा शब्दात सांगणं किंवा किती काय काय सांगावं हे विचारशक्तीच्या पलीकडं आहे. कारण का एखादा माणूस गावाला गेला तर आपल्याला वाटतं की तो कधी घरी येईल, कुठं अडकलेला आहे, बस मिळाली का नाही त्याला. हा कायमस्वरूपी माझा भाऊ जो ह्यांनी हिरावलेला आहे, त्याच्या वेदना, त्याच्या भावना ह्या शब्दात व्यक्त होणं अशक्य आहे. त्याच्या भावना कुटुंबात काय आहेत त्या आम्ही एकमेकांना आमच्या जे काही बॉडी लँग्वेज आहेत किंवा जे काही वेदना आहेत त्या आम्हाला कशाच मांडता येत नाहीत. या दुःखातून आम्ही सावरू शकत नाहीत. क्षणाक्षणाला प्रत्येक गोष्टीत माझ्या भावाची, संतोष अण्णांची आठवण आमच्या सगळ्या कुटुंबाला, गावकऱ्यांना येते.
आधी
अधिवेशनात हीच मागणी आहे आमची की लवकरात लवकर दोषारोप पत्र दाखल झाल्यानंतर या आरोपींना कशी लवकरात लवकर शिक्षा भेटेल, कशी ह्यांना फासावर हे चढतील, हीच मागणी आहे. आणि ज्या मुख्य आरोपी आणि त्याचे सगळे साथीदार ह्या टोळीला ज्या लोकांनी आश्रय दिला, ज्या लोकांनी ह्यांना फरार करण्यात आलं, ज्यांनी फोनपे पैसे केले, ज्यांनी गाड्या पुरवल्या, ह्या लोकांना वेगळ्या कायद्याखाली अटक झाली पाहिजे आणि शिक्षा झाली पाहिजे. हे मी आज का म्हणतोय, तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आरोपीचं समर्थन करणारे जे लोक आहेत ते भय निर्माण करण्याचं कुटुंबावर, गावाला कुठंतरी भय निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यावर जरब आली पाहिजे. कारण आत्ताच काही व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग देखील व्हायरल झालेले आहेत. हे लोक अराजकता माजवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आहेत. पुढचं आव्हान हेच आहे की आम्हाला लढणं आहे ह्या गोष्टीमध्ये, त्याच्यामध्ये सगळ्यांनी सोबत राहणं आमच्या सगळ्या समाज घटकांनी, आणि तसं आव्हान देखील आम्ही केलेलं आहे की आमच्या सगळे सोबत राहा आणि या सगळ्या क्रूरकर्मी लोकांना शिक्षा झाली पाहिजे. जोपर्यंत शिक्षा होत नाही तर शिक्षा झाल्यावर देखील आमच्या सगळ्या कुटुंबाच्या सोबत राहा आणि आमच्या लढाईत सगळे सोबत आहेत आणि नक्कीच या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ते पण लवकरात लवकर.
आत्तापर्यंत जो तपास झाला आहे यावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही, तपासावर किंवा ह्या सगळ्या यंत्रणेवर आम्ही विश्वास ठेवलेला आहे. आमच्या बाबतीमध्ये दगाबाजी झाली नाही पाहिजे, परंतु ज्या दिवशी ह्यांना शिक्षा होईल, फाशी होईल, त्या दिवशी या प्रश्नाचं उत्तर खऱ्या अर्थानं आम्ही देऊ.